राजीनामा द्यावा लागला असला तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे अडकण्याचे शून्य चान्सेस आहेत असं बोललं जात आहे. पण हे तर काहीच नाही. अशाच एका गोळीबाराच्या प्रकरणामधून धनंजय मुंडेंचे वडील पंडित अण्णा मुंडे सुटले होते. पंडित अण्णांवर गुन्हा दाखल झाला होता, पोलिसांनी तपास सुद्धा केला होता. मात्र या प्रकरणात पंडित अण्णा मुंडेंवर कधी कारवाई झाली नाही. त्यामुळे धनंजय मुंडे देखील संतोष देशमुख हत्या प्रकरणामधून अलगद सुटतील अशा चर्चा सुरू आहेत. म्हणूनच काळाच्या पडद्याआड गेलेलं पंडित अण्णा मुंडे आणि गोळीबाराचं बीड मधील ते प्रकरण काय होतं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे विरोधकांनी केलेल्या मागणीनुसार अखेर हत्या प्रकरणाच्या चौऱ्याऐंशी दिवसांनंतर धनंजय मुंडे यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तर राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सह आरोपी करा अशी मागणी होतीये. मात्र धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद गेले असले तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांना अभय मिळण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात धनंजय मुंडे यांच्या विरोधात कुठलाही थेट पुरावा सादर करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे या आरोपपत्राचा दाखला देत मुख्यमंत्री कार्यालयाकडूनही धनंजय मुंडे यांच्याबाबत कुठलीही कार्यवाही करण्यात येणार नाही असं सांगितलं जात आहे. परिणामी धनंजय मुंडे या प्रकरणातून वाचण्याची दाट शक्यता आहे. अशातच जसे पंडितांना वाचले होते तसे आता धनंजय मुंडे पण वाचणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंचे वडील पंडितांना कोणत्या प्रकरणामधून वाचले होते, ते प्रकरण नेमकं काय होतं असे प्रश्न समोर येत आहेत. म्हणूनच पंडित अण्णा कोणत्या प्रकरणातून वाचले होते ते पाहूयात. घटना आहे दोन हजार बाराची. बीड जिल्ह्यातील नाथरा गावात बैलपोळा मोठ्या धामधुमीत साजरा केला जात होता. या जल्लोषात pandit anna munde देखील सहभागी झाले होते. अशातच बैलपोळ्याच्या निमित्ताने सुरू असलेल्या मिरवणुकीत उत्साहाच्या भरात pandit anna munde यांनी हवेत गोळीबार केला. पंडित अण्णांनी केलेल्या या गोळीबारामुळे वृद्ध Nivrutti munde यांचा मृत्यू झाला होता. सुरुवातीला ही घटना समोर आल्यानंतर बैलाच्या धडकेत Nivrutti munde यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत होते. मात्र शवविच्छेदन अहवाल समोर आल्यानंतर Nivrutti munde यांचा मृत्यू गोळी लागल्याने झाल्याचं निष्पन्न झालं. जी गोळी पंडित अण्णांनी हवेत झाडली होती तीच गोळी लागून Nivrutti munde यांचा मृत्यू झाला होता. या संबंधी केलेल्या तपासादरम्यान पोलिसांना मिरवणुकीत पंडित अण्णा यांनी गोळीबार केल्याचे पुरावे देखील मिळाले होते. या प्रकरणी मृत Nivrutti munde यांचा मुलगा विष्णू मुंडे यांनी त्यांच्या वडिलांच्या आकस्मिक मृत्यू संदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पंडित अण्णांवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. तर आता या प्रकरणी पंडित अण्णा यांना अटक होईल असा अंदाज अनेक जण तेव्हा वर्तवत होते. मात्र त्यांना कधीच अटक झाली नाही.
Nivrutti munde यांच्या हत्या प्रकरणी गुन्हा नोंदवला गेला, तपास देखील झाला, पण कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नव्हती. नंतर काळाच्या ओघात ही घटना मागे पडत गेली आणि दोन हजार सोळा साली हृदयविकाराच्या झटक्याने pandit anna munde यांचे निधन झाल्याने या प्रकरणाला पूर्णविराम मिळाला. दरम्यान राजकीय वरदहस्तामुळे पंडित अण्णा यांच्यावर कारवाई झाली नाही असा आरोप तेव्हा विरोधकांकडून केला जात होता, ज्याला उत्तर देताना खुनाचे आरोप बिनबुडाचे असल्याचे सांगत धनंजय मुंडेंनी या सर्व प्रकरणावर पडदा टाकला होता. पुढे पंडित अण्णा यांचे निधन झाल्यानंतर या पूर्ण प्रकरणाला पूर्णविराम मिळाला खरा, पण आजही धनंजय मुंडे यांच्या विरोधात राजकीय आरोप झाले की त्यांचे वडील pandit anna munde यांचं हे प्रकरण चर्चेत येत असतं. तर यावर तुमचं मत काय, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.